नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा twist बघायला मिळणार आहे. पूर्णा आजीने asmita चं कानफट रंगवत तिला घराबाहेर काढल्यानंतर अश्विनला लगेचच फोन आलेला असतो आणि त्याला समजलेलं असतं की प्रतिमा आत्या ज्या की ॲडमिट होत्या आणि कोमामध्ये होत्या त्यांना आता शुद्ध आली आहे. ही गोष्ट तो घरात सर्वांना सांगतो आणि घरात सर्वांना खूपच आनंद झालेला असतो आणि सर्वजण आता हॉस्पिटलकडे धाव घेणार असतात. आता प्रिया लगेचच नागराजला फोन करून सांगते की प्रतिमाला जाग आली आहे आणि नागराज आता तिकडे फारच घाबरतो. नागराजला भीती वाटत असते की प्रतिमाला जर सर्व काही गोष्टी आठवल्या आणि तिने जर तिला जे माहीत आहे ते सत्य जर सगळं जगासमोर आणलं तर माझं तर काही खरं नाही, दादा मला खडी फोडायलाच पाठवील. आता याच भीतीने तो ठरवतो की आता यावरती आपण काहीतरी तर केलं पाहिजे, नाहीतर आपलं काहीही खरं नाही. नागराजचा प्रतिमाला जीवे मारण्याचा प्लॅन अयशस्वी झालेला असतो, परंतु आता नागराज पुन्हा ठरवतो की पुन्हा काहीतरी नवीन प्लॅन केला पाहिजे जेणेकरून प्रतिमाचा कायमचा सुपडा साफ होईल. मात्र तो या कामासाठी आता महिपतची मदत घेणार असतो, कारण की महिपतमुळेच हे सर्व झालेलं असतं. तो आता महिपतची मदत घेण्यासाठी साक्षीकडे आलेला असतो. साक्षीच्या फोनवरून त्याने आता महिपतला फोन लावलेला असतो. तो महिपतला म्हणत असतो, प्रतिमा किल्लेदार पुन्हा शुद्धीवरती आली आहे, मी एकदा मारण्याचा प्रयत्न केला परंतु तो विफल ठरला, आता मला तुझी मदत हवी आहे आणि तुझ्या माणसांच्या मदतीने मला तिला पुन्हा संपवायचंय आणि इतक्या वेळा आपण तिला मारण्यात अयशस्वी झालोय, आता यावेळेस ती काय वाचायला नको. तेव्हा महिपत म्हणतो की काळजी करू नको नागराज, मी तिचा कसा गेम करतो तू ते बघतच राहा. साक्षी आणि नागराज हे महिपत सोबत बोलत असतात. चैतन्याचं मात्र बारीक लक्ष असतं, कारण की त्याला समजलेलं असतं की साक्षी आणि महिपत हे फोनवरती बोलतात आणि आता त्याला नागराज देखील तिथे दिसलेला असतो. आता त्याला ही गोष्ट arjunला देखील सांगायची असते. सोबतच त्याने साक्षीच्या मोबाईलचा ॲक्सेस घेऊन त्याच्यामध्ये कॉल रेकॉर्डिंग ऑन करून ठेवलेले असतात आणि त्याला आता साक्षीचा मोबाईल कधी हातात येईल आणि नेमकं त्यांचं काय बोलणं झालंय हे कधी समजेल असं झालेलं असतं. आता इकडे हॉस्पिटलमध्ये सर्वजण आलेले असतात. प्रतिमाला शुद्ध तर आलेली असते, परंतु डॉक्टरांनी लगेच तिला भेटायला परवानगी दिलेली नसते. प्रतिमा अजूनही ICU मध्ये असते. मित्रांनो, तुमचा फक्त 10 सेकंद वेळ घेतो, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. पूर्णा आजीला sayali हीच तन्वी आहे हे सत्य समजल्यानंतर ती प्रियाचं नक्की काय करेल? तुमचं मत कमेंटमध्ये कळवा. आणि मित्रांनो, बेस्ट कमेंट करणाऱ्या व्यक्तीला मिळणार आहे Nati Marathi या चॅनलकडून एक गिफ्ट आणि विजेता घोषित पुढच्या व्हिडिओत आम्ही करणार आहोत. अजूनही व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. sayaliला मात्र वेगळ्याच गोष्टीचा त्रास होत असतो. sayali अस्वस्थ झालेली असते आणि तिला अचानक चक्कर वगैरे येत असतात. आता घरातले सर्वजणच तिथं असतात आणि सर्वांना जरा भीती वाटत असते की sayaliला अचानक असं झालं तरी काय. तेव्हा arjun मात्र फारच काळजी करत असतो. त्याच्या arjunला तर पश्चाताप होत असतो की त्याने sayaliला खरंच खूप त्रास दिला आणि तिचं प्रेम तो समजू शकला नाही आणि त्यामुळे तो आता sayaliवरती प्रेम करण्यात कुठलीही कमी ठेवत नसतो. तो खूपच काळजी करत असतो आणि sayaliला नेमकं काय झालंय हे तो तिला विचारत असतो, परंतु sayali आता बेशुद्ध झालेली असते. sayaliला त्या सर्व गोष्टी आठवत असतात. तो ऍक्सिडेंट आठवत असतो, ते लोक आठवत असतात आणि त्यावेळेस झालेल्या त्या सगळ्या काही गोष्टी असतात, तो जो काही अपघात असतो तो आठवत असतो, परंतु चेहरे मात्र आठवत नसतात. प्रतिमाने जी हाक मारलेली असते त्या हाकेमुळे तिच्या मनात ह्या सगळ्या गोष्टी निर्माण होत असतात. मागच्या वेळेस पण तिला जेव्हा प्रतिमाचा सहवास लाभला होता तेव्हा तिला हळूहळू त्या गोष्टी आठवायला लागल्या होत्या, परंतु मात्र नंतरून प्रतिमा काही तिला पुन्हा भेटली नाही आणि त्यानंतर तिला त्या गोष्टी आठवल्या नाही. मात्र आता पुन्हा एकदा तिच्या स्मृतीमध्ये त्या गोष्टी पुन्हा ट्रिगर व्हायला लागतात. आता सायलीला पुन्हा शुद्ध आलेली असते. सर्वजण विचारत असतात की sayali काय झालंय. sayali सांगण्याचा प्रयत्न करत असते की मला काहीतरी आठवतंय, परंतु ती काही शब्दांमध्ये व्यक्त होऊ शकत नसते. arjun ला आता आठवत असतं की असं तर यांना मागे देखील झालं होतं, ह्या काहीतरी म्हणत होत्या, परंतु मला तेव्हा देखील समजलं नव्हतं नेमकं काय म्हणत असतील ह्या. यावरती तो फारच विचार करत असतो. आता रविराज देखील तिथेच असतो. रविराज देखील सायलीला विचारत असतो. रविराज जेव्हा sayali जवळ येतो तेव्हा sayali त्यांना चुकून बाबा बोलून जाते. आता सर्वजण सायलीकडे बघत असतात, परंतु सायलीने असं का बोललं हा प्रश्न मात्र रविराजला पडलेला असतो. आता इकडे सर्व कुटुंबीय sayali आणि प्रतिमाच्या काळजीतच असतात. तर इकडे लगेचच नागराजने महिपतच्या गुंडांच्या मदतीने नवीन कट रचलेला असतो. महिपतने नागराजला माणसं दिलेले असतात आणि ते माणसं आता हॉस्पिटल कर्मचाऱ्यांच्या गणवेशात जाऊन तिथे जाऊन प्रतिमाला ती जीवे मारणार असतात. आता महिपतचे माणसं कामाला लागलेले असतात आणि नागराजने त्यांना ऑर्डर्स दिलेले असतात, प्रतिमाने सत्य रविराजला सांगण्यापूर्वी तिचा खात्मा करा. मग आता ते गुंड एक एक करून सर्वजण हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांच्या गणवेशात आलेले असतात आणि त्यांनी तसं हॉस्पिटलमध्ये एका कर्मचाऱ्याशी बोलून त्याला लाच देऊन हॉस्पिटलमध्ये प्रवेश कसा मिळवायचा याबाबतीत सर्व काही तयारी केलेली असते. आता ज्यावेळी प्रतिमापाशी कोणीही नसणार असतं त्याचवेळी नागराजची माणसं जाऊन ते काम पूर्ण करणार असतात. परंतु नागराजच्या डोक्यात एक कल्पना येते की तो असा विचार करत असतो की ह्यावेळेस माणसांच्या हातून नाही तर मी स्वतः जाणार आणि प्रतिमाचा गळा दाबणार. आता नागराज देखील हॉस्पिटलच्या लोकांच्या गणवेशात, आता नागराजने देखील हॉस्पिटलच्या माणसांचे कपडे घातलेले असतात आणि तो आता हॉस्पिटलमध्ये प्रवेश करणारच असतो, परंतु पुढील माहिती त्याला त्याचे जे साथीदार असतात ते देणार असतात. त्यानंतरच तो ICU कडे जाणार असतो. आता तो वाट बघत असतो की कधी एकदा त्याची माणसं त्याला सांगताय आणि तो पुढली चाल चालतोय. आता इकडे प्रतिमाच्या अवतीभोवती सगळं बसलेले असतात. प्रतिमाला शुद्ध आलेली असते, डॉक्टरांनी परवानगी देखील दिलेली असते. सर्वजण आता तिच्या आसपास आलेले असतात. प्रतिमा मात्र काहीही बोलत नसते. प्रतिमा रविराजकडे बघून फक्त रडत असते आणि रविराज देखील खूप आनंदी झालेला असतो. प्रतिमाला आता सर्व काही आठवलेलं असतं आणि तिची याददाश्त ही पुन्हा वापस आलेली असते. sayali आता इकडे विचारच करत असते. sayali पूर्णपणे ओके असते आणि तिच्या डोक्यात विचार येत असतो की मला का बरं ह्या सगळ्या गोष्टी आठवतात. आता सायलीला इकडे झोप येत असते आणि sayali आता इकडे झोपी जाते. झोपी गेल्यानंतर तिला काही वेळात पुन्हा एक स्वप्न पडतं. त्या स्वप्नात तिला दिसत असतं कोणीतरी प्रतिमाचा गळा दाबतोय आणि तिला आता संकेत मिळत असतात की प्रतिमाच्या जीवाला धोका आहे आणि त्याचमुळे ती फारच घाबरलेली असते. आता प्रतिमापाशी डॉक्टर देखील आलेले असतात. रविराज विचारत असतो की प्रतिमा पूर्णपणे कधी बरी होणार? तेव्हा डॉक्टर सांगतात की नक्कीच त्या लवकरच बऱ्या होणार आहेत, परंतु आम्ही तुम्हाला आता इथे जास्त वेळ थांबू देऊ शकत नाही. तुम्ही आता सर्वजण या रूमच्या बाहेर जा, त्यांना आता आराम करू द्या, त्यांना आरामाची फार आवश्यकता आहे. त्यांनी आता जर आराम केला तर त्या लवकरच बऱ्या होतील आणि पुन्हा तुमच्यासोबत घरी येतील. त्यामुळे आता सर्वजण आनंदानेच तिथून बाहेर निघायला लागतात. प्रतिमाची नजर मात्र त्या सर्वांमध्ये sayali ला शोधत असते, परंतु sayali तिथे आता नसते. sayali इकडे रूममध्ये असते. तिची देखील तब्येत अस्वस्थ असते. तेव्हा पूर्णाजी आता जाताना म्हणत असते की प्रतिमा तू काळजी घे. प्रतिमाच्या मनात देखील विचार चाललेला असतो की माझी मुलगी कुठे आहे, परंतु sayali आता तिथं तिला दिसत नसते. आता इकडे हॉस्पिटल रूममध्ये आता कोणीही नसल्या कारणाने आता तिथलाच एक स्टाफ नागराजच्या आणि महिपतच्या माणसांना जाऊन सांगतो की आता ICU मध्ये कोणीच नाहीये आणि आता प्रतिमाला एक स्पेशल रूम असते. आता हॉस्पिटलमध्ये प्रतिमासाठी ही स्पेशल रूम असते आणि त्यामुळे तिच्या आजूबाजूला कोणीही नसतं. आता हाच एक मोका असतो महिपत आणि नागराजच्या गुंडांना प्रतिमाला जीवे मारण्याचा. तेव्हा आता नागराज हा त्याच्या गुंडांना सांगतो की तुम्ही असं करा, तुम्ही बाकीच्यांवरती लक्ष ठेवा आणि प्रतिमाला संपवण्यासाठी मात्र मीच जाणार. मला स्वतःच्या हाताने प्रतिमाला कायमचं संपवायचं आहे. आता नागराज हा प्रतिमाच्या रूमकडे चाललेला असतो आणि तो लपत लपत चाललेला असतो. त्याला भीती वाटत असते की त्याला कोणी बघतंय की काय. आता हॉस्पिटलमध्ये मात्र फक्त आणि फक्त प्रतिमा, रविराज, arjun आणि sayaliच असतात. त्या प्रतिमाच्या रूमच्या बाहेर हा रविराज बसलेला असतो आणि sayali सोबत इकडे arjun असतो. अर्जुनला फारच पश्चाताप होत असतो. मागे तो जे काही वागलेला असतो आणि त्याला जो काही अर्थ लागलेला असतो sayali बद्दलचा, तो त्याला फारच त्रास देत असतो. sayali च्या मनात त्याच्याविषयी प्रेम आहे त्याला हे समजलेलं असतं, परंतु आता तो sayali ला जे मनवत असतो त्यामध्ये sayali काय ऐकत नसते. sayali ला फारच दुःख झालेलं असतं आणि sayali ने तिच्या मनात एक ग्रह करून ठेवलेला असतो की अर्जुनच्या मनात मात्र sayali विषयी प्रेम नाहीये. तिचं प्रेम तर त्याला समजलंय, परंतु त्यांच्या मनात काहीही एक फिलिंग नाहीये आणि कोणतीही जागा नाहीये. त्यामुळे sayali आता काय अर्जुनच्या कोणत्याच गोष्टीला भाव देत नसते आणि sayali एकटीच पडून असते. अर्जुनला ती म्हणते की सर तुम्ही झोपूनच घ्या. arjun म्हणत असतो की तुम्ही मला शेअर नाही करणार का गोष्टी, की नेमकं तुम्हाला काय होतंय ते. sayali म्हणते की मी ठीक आहे आता आणि मला कसलाही त्रास होत नाहीये. कदाचित ह्या सगळ्या काही गोष्टी घडल्या इतक्या पटपट, त्यामुळे मला कदाचित अस्वस्थ वाटत असेल. त्यावरती arjun म्हणतो की ठीक आहे. आता arjun देखील तिथेच sayali च्या बाजूच्या बेडवरती झोपलेला असतो. sayali मात्र तशीच जागी असते आणि तिला तेच स्वप्न आठवत असतं ज्याच्यामध्ये प्रतिमाचा गळा कोणीतरी दाबतोय. आता नागराज इकडे लपत लपत रूमच्या बाजूला आलेला असतो, परंतु त्याला रविराज तिथे दिसतो. आता नागराजने रविराजला बघितलेलं असतं आणि नागराज फारच घाबरलेला असतो. दादा तर इथं बसलेला आहे, आता दादा इथून कधी जाईल म्हणजे मला रूमच्या आतमध्ये जाता येईल. आता नागराज तोंडावरती मास्क लावतो, तोंड देखील त्यांनी आता बांधलेलं असतं.
कारण की चुकून जरी रविराजने त्याला बघितलं तर तो त्याचा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही हे आता नागराजला चांगलं माहिती असतं. आता नागराज त्याच्या माणसांना फोन करून सांगतो की तुम्ही एक काम करा, रविराज दादाला तिथून हलवण्यासाठी काहीतरी त्याचं लक्ष विचलित करा, म्हणजे तो तिथून बाजूला जाईल आणि मी रूममध्ये गुपचूप प्रवेश करेल. आता हॉस्पिटलचा स्टाफ बनून एक व्यक्ती जातो आणि तो रविराजला म्हणतो की तुम्हाला मेडिकलमधून काही औषधं आणायचे, त्यासाठी तुम्ही मेडिकलमध्ये जाऊन हे सगळे काही औषधं घेऊन या. त्याने तिथल्या शेजारच्याच पेशंटच्या रूममधून एक कागद आणून हा रविराजच्या हातात दिलेला असतो आणि त्याला गोळ्या आणायला लावलेलं असतं. आता रविराज तिथून गोळ्या आणण्यासाठी मेडिकलमध्ये खाली गेलेला असतो. आता याच संधीचा फायदा घेत नागराज तिथे रूमपर्यंत आलेला असतो आणि तो आता आतमध्ये प्रवेश करत असतो. sayali इकडं मात्र काही झोप येत नसते आणि रविराजला थोडासा डाऊट आलेला असतो की इतक्या रात्री अशा मेडिसिन्स आणण्यासाठी का पाठवलं असेल. परंतु रविराजला त्यावेळेस काहीही समजत नसतं आणि रविराज आता मेडिकलमध्ये गेलेला असतो आणि नागराजने आता रूममध्ये प्रवेश देखील केलेला असतो. sayali इकडे झोप येत नसते. sayali ला सतत असं जाणवत असतं की प्रतिमाचा जीव धोक्यात आहे. आता sayali तिचं सलाईन काढते आणि तिला फारच जास्त प्रतिमाची आता काळजी वाटू लागलेली असते. इथं आता नागराज प्रतिमाच्या रूममध्ये आलेला असतो. प्रतिमा ही झोपलेली असते. आता नागराज प्रतिमाकडे बघून म्हणत असतो, आता मी तुझा गेम करणार आणि सगळी प्रॉपर्टी माझी होणार आणि रविराज दादा तसाही तुला गमावल्याच्या दुःखामध्ये तसाही तो वेडाच होऊन जाणार आहे. आधी त्याला तू हरवले असल्याने एक आशा होती की तू नाहीये, नाहीतर तो कधीच मेला असता, परंतु आता तू इथे मेलेली त्याला सापडल्यानंतर तो त्याला स्वतःला माफ कधी करू शकणार नाही आणि तो तसाच मरून जाईल. मग सगळी प्रॉपर्टी माझी, एका बाणात दोन पक्षी मारणार, असं नागराज तिच्याकडे बघून विचार करत असतो. sayali ला मात्र इकडे झोप लागत नसते आणि sayali आता प्रतिमाच्या रूमकडे चालत येत असते. आता नागराज सर्वात पहिल्यांदा प्रतिमाचा ऑक्सिजन बंद करतो. आता नागराज प्रतिमाच्या तोंडावरला मास्क काढतो. लगेचच प्रतिमाला जाग आलेली असते. प्रतिमा खूप घाबरते, परंतु तेवढ्यातच आता नागराजच्या हातात उशी येते आणि उशी घेऊन आता तो प्रतिमाच्या तोंडावरती दाबत असतो. प्रतिमा खूपच जास्त किंचाळत असते, परंतु उशीतून तिचा आवाज काही बाहेर जात नसतो. प्रतिमाला फारच वेदना होत असतात आणि प्रतिमा आता काही क्षणातच संपणार असते. परंतु त्याचवेळी sayali आता प्रतिमाच्या रूमकडे आलेली असते आणि तिला जसं स्वप्न पडलेलं असतं तसंच दृश्य तिला आता समोर दिसत असतं आणि समोर एक व्यक्ती प्रतिमाच्या तोंडावरती उशीने मारतोय आणि तिला मारण्याचा प्रयत्न करतोय हे बघून sayali मात्र फारच घाबरलेली असते. sayali जोरजोरात किंचाळायला सुरुवात करते आणि sayali ने दरवाजा उघडाच ठेवलेला असतो आणि त्यामुळे हा आवाज सगळ्या हॉस्पिटलमध्ये जातो. हॉस्पिटलमधले बरेचसे कर्मचारी आणि arjun देखील तिकडून आता जागा झालेला असतो. आता नागराजला समजतं की sayali आता रूममध्ये आली आहे आणि तो लगेचच आता तिथून पळण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु sayaliने नागराजची गच्ची पकडलेली असते. परंतु नागराज तिच्याकडून सुटण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु sayali आता नागराजच्या चेहऱ्यावरलं मास्क बाजूला करत असते. परंतु नागराज कसलाही विचार न करता त्याच्याकडे असलेला सुरा आता sayaliच्या पोटात खुपसतो आणि तिथून पळ काढतो. नागराज लगेचच रूमच्या बाहेर आलेला असतो. arjun आणि बाकीचे लोकांनी एक व्यक्ती पळताना बघितलेला असतो, परंतु तो कोण आहे हेच लक्षात आलेलं नसतं. sayaliला आता खूपच लागलेलं असतं आणि प्रतिमा देखील आता पुन्हा व्यवस्थित झालेली असते आणि तिला फारच जास्त भीती वाटत असते. प्रतिमा आता म्हणत असते की माझ्या तन्वीला वाचवा. तिथेच डॉक्टर वगैरे असतात आणि डॉक्टर देखील आता लगेचच आलेले असतात. sayaliला लगेचच आता ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं जातं आणि आता इथे लगेचच प्रतिमा देखील खूपच काळजी करत असते sayaliची. आणि रविराज लगेच विचारतो, प्रतिमा तू बरी आहेस ना? तेव्हा प्रतिमा सगळा घडलेला प्रसंग सांगते की कोणीतरी एक व्यक्ती आला होता आणि तो मला जीवे मारण्याचा प्रयत्न करत होता आणि तेवढ्यातच sayali आली आणि sayaliने मला वाचवलं, परंतु वाचवता वाचवता तिच्या पोटामध्ये त्या व्यक्तीने सुरा खुपसला आणि ही गोष्ट प्रतिमा sayaliला संबोधून तन्वी असं म्हणत असते. आता रविराज म्हणत असतो की sayali म्हणते की तन्वी म्हणते तू? तेव्हा प्रतिमा ही रविराजला म्हणत असते की sayali हीच आपली तन्वी आहे. रविराजला आता खूप मोठा पश्चाताप होत असतो आणि त्याला फारच टेन्शन आलेलं असतं की इतक्या दिवस तो जिला तन्वी समजत होता ती कोण होती. मग प्रियावरती त्याचा संशय आता चढलेला असतो. परंतु आता sayaliच्या काळजीतच ते दोघं असतात. arjun मात्र फारच रडत असतो, त्याला फारच टेन्शन येत असतं. sayaliवरती असा जीवघेणा हल्ला पुन्हा एकदा झालेला असतो आणि मागच्या वेळेस त्याची काय हालत झाली होती त्याला चांगलंच आठवत असतं. आता sayali इकडे ऑपरेशनमध्ये असते. आता sayali रविराज या दोघांच्या डोळ्यात देखील पाणी असतं आणि दोघांनाही समजलेलं असतं की sayali हीच तन्वी आहे. चैतन्याने arjunला खूप सारे फोन केलेले असतात, परंतु arjunने फोन घेतलेले नसतात. आता चैतन्याला जे सत्य समजलेलं असतं ते arjunला सांगायचं असतं, परंतु arjun हा sayaliच्या काळजीत असतो, त्यामुळे त्याने काय फोन उचललेला नसतो. आता नेमकं sayaliचा जीव वाचणार की काय आणि चैतन्य नागराजचा पर्दाफाश करत कशा प्रकारे नागराजचा चेहरा उघडा करतो सर्वांसमोर आणि सर्व सत्य समोर कसा घेऊन येतो हे बघणं आपल्याला रंजक ठरणार आहे. आणि sayaliने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आता प्रतिमाचा जीव वाचवलेला असतो. आपल्या आईसाठी तिने स्वतःचा जीव धोक्यात टाकलेला असतो. परंतु आता sayaliचा जीव वाचतो की नाही हे बघण्यासाठी पुढील twist एपिसोड बघायला अजिबात विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील जे काही अपडेट्स आहेत ते तुम्हाला वेळेत मिळतील. धन्यवाद.